नयन रूपाने भरिले, नयन रूपाने भरिले, नयन रूपाने भरिले, विघ्न निरसन झाले, विघ्न निरसन झाले, नयन रूपाने भरिले, नयन रूपाने भरिले. तोची गणाचा गणराज, तोची गणाचा गणराज, तोची गणाचा गणराज.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. मित्रांनो, कटेवरी हात विठेवरी उभा असं आपण ज्याचं वर्णन करतो, नव्हे तर युगानुयुगे विठेवर उभा असणारा पंढरीचा पांडुरंग, भक्तांचा भुकेला अशा या सावळ्या विठ्ठलाचे दर्शन आज आपणास लाभणार आहे. चंद्रभागेतीरी पंढरपुरी, हात कटेवरी उभा विठेवरी असं असलं तरी श्री क्षेत्र पंढरपूरचं प्रतिपंढरपूर म्हणून ओळखलं जाणारं zolambe येथील श्री पांडुरंग मंदिर आज आपण पाहणार आहोत. निसर्ग सौंदर्याने नटलेल्या नारळ पोपळीच्या हिरव्यागार वनश्रीच्या आल्हाददायक शांत सुंदर अशा या गोपाळपुरी चंद्रभागेतीरी आला श्रीहरी तो सुदिन म्हणजे शके 1863. कानामध्ये रत्नजडित मकर कुंडले, तेजस्वी गाल, सुंदर मुखकमल, गोलाकार मान अशा या सावळ्या विठ्ठलाचे या क्षेत्री अवतरणे म्हणजे भक्ती आणि अध्यात्माची प्रचितीच. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला देव विटेवरी, तद्वत भक्ताच्या निस्सीम भक्तीवर प्रसन्न होऊन पंढरपूरहून पांडुरंगाला zolambe गोपाळपुरी यावं लागलं. असा कोण भक्त, कोणती शक्ती, काय आहे या मंदिराची पूर्वपीठिका जाणून घेण्यासाठी चला तर जाऊया त्या सद्गुरू निवासी.
बोलावले तीच शक्ती सरस्वती, तीच शक्ती सरस्वती माझी.
zolambe गावापासून सुमारे 1 किलोमीटर पश्चिम दिशेस असणारी दापटेवाडी, पूर्वीची गोपाळपूर. वाडीत जा ये करण्यासाठी पायवाट. तसं पाहिलं तर जंगलमय परिसर, वाडीत 4 ते 5 घरे, यातीलच एक ब्राह्मण कुटुंब, बाळकृष्ण वझे आणि त्यांची पत्नी लक्ष्मी. आर्थिक स्थिती बेताचीच. 12 जुलै 1899चा तो सुदिन. साक्षात पांडुरंगाचा कृपाप्रसाद मिळाला. बाळकृष्ण आणि लक्ष्मी यांच्या उदरी पुत्र जन्मला. नाव तयाचे वासुदेव.
म्हणजेच वैकुंठवासी ह.भ.प. परमपूज्य सद्गुरू वासुदेव महाराज वझे. लहानपणापासून भक्ती मार्गाची आवड, घरात मन रमेना, भजन आणि विठ्ठल नाम या व्यतिरिक्त काहीच सुचेना. सर्व सुखी व्हावे, सर्वांना गुरुपदेश प्राप्त व्हावा, भजन कीर्तनाची आवड निर्माण व्हावी, वाईट प्रवृत्तींचा समूळ नाश व्हावा, यासाठी भक्तीचा प्रसार व्हावा असे मनोमनी वाटू लागले. परंतु सद्गुरू वाचोनी सापडेना सोय, धरावे ते पाय आधी त्याचे, म्हणून सद्गुरूच्या शोधात निघाले. अनवाणी, ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता पायी मुंबईला पोचले. परमपूज्य सद्गुरू धोंडीबा महाराज हे योगी पुरुष होते. वासुदेव महाराजांनी आपल्या निस्सीम भक्तीने अल्पावधीतच परमपूज्य धोंडीबा महाराज यांचा कृपा आशीर्वाद प्राप्त केला. धोंडीबा महाराजांनी बाबांना अनुग्रह दिला आणि प्रसाद म्हणून हा मूळ स्तंभ दिला. या पुस्तकाचा अभ्यास कर, यामध्ये तुला सर्व काही मिळेल असा आशीर्वाद दिला. गुरुचा आशीर्वाद घेऊन बाबांनी आपले भक्ती मार्गाचे कार्य पुढे चालू ठेवले. समाज प्रबोधनासाठी गावागावात पायी जात, कीर्तन करीत, उपदेश देत, आपल्या गोड रसाळ अमृततुल्य वाणीने सर्वांची मने जिंकून घेत. बाबा कीर्तनासाठी वापरत ती हीच वीणा. गोरगरीब भाविकांना भक्तीची ओढ लावून त्यांना योग्य मार्ग दाखवणे, दुःखी पीडितांचे दुःख निवारण करणे यासाठी ते रात्रीचा दिवस करीत. दैवी शक्तीच्या जोरावर लोकांना संकटमुक्त करत. वाहतुकीची कोणतीही साधने नसताना पायपीट करत बाबांचे कार्य चालू होते. परिसरात तसेच गोवा येथील कासारवर्णे, मोरजी, बेतीम, मांजरे या ठिकाणी ते कीर्तनासाठी जात, तेही पायी. अनेकांना दोषमुक्त करत, संकटमुक्त करत त्यांच्या कार्याची कीर्ती सर्वत्र पसरू लागली. सन 1938 कार्तिक वद्यमासी देहू क्षेत्री गेलो, रात्रीस निजलो शिवालयी, सद्गुरुराये कृपा मोठी केली, भेटी मज दिली निजरूपी. त्यानंतर सुमारे वर्षाचा कालावधी निघून गेला. अशाच एका दिवशी परमपूज्य सद्गुरू वासुदेव महाराज देहू येथे गेले. तेथे ते रात्री झोपले असताना सद्गुरूंचा दृष्टांत झाला की तुम्हाला तुकाराम महाराजांचा प्रसाद मिळणार आहे. सकाळी नदीवर आंघोळीला गेल्यावर नदीकिनारी त्यांना पादुका मिळाल्या. त्या रात्री तिथेच मुक्काम केला असता पुन्हा दृष्टांत झाला, तो जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा, की हा माझा प्रसाद आहे, या माझ्या पादुका आहेत, आता तू तुझ्या स्वगृही जाऊन भक्तीचा प्रसार कर.
परमपूज्य सद्गुरू धोंडीबा महाराज यांच्या आदेशानुसार जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पादुका स्वगृही आणून 15 एप्रिल 1939 रोजी पूजनास लावल्या आणि पंथ पुढे चालू ठेवला. हळूहळू भक्तिमार्गाचा प्रसार वाढू लागला. गोव्यात त्या काळी पोर्तुगीजांचं राज्य होतं. बाबांना आपले कार्य भयमुक्तपणे करता यावे, त्यांना कोणीही अडवू नये यासाठी संस्थानकालीन राजे बापूसाहेब महाराज यांनी कलेक्टर यांच्याकडून मुक्तपणे भक्तीचा प्रसार करण्यासाठी परवानगी दिली. परिसरातील तसेच कासारवर्णे, मोरजी, मांजरे येथील भक्तांची गोव्यातून ये-जा वाढू लागली. भक्तांना बसण्या उठण्यासाठी जागा अपुरी पडू लागली. पुढे छोटीशी धर्मशाळा बांधण्याची कल्पना सुचली. धर्मशाळा बांधावी तर जागा नाही. परमपूज्य सद्गुरू वासुदेव महाराजांनी सावंतवाडीचे संस्थानकालीन बापूसाहेब भोसले यांच्याकडे 2.5 गुंठे जमिनीची मागणी केली. राजेसाहेबांनी 11.25 गुंठे जमीन बक्षीस दिली. पुढे श्रीदेवी माऊलीचा आशीर्वाद घेऊन धर्मशाळा बांधकामास सुरुवात करण्यात आली. पूर्वीचा वस यांनी स्वतः कौल देत कामाची सुरुवात करून दिली. कार्य सिद्धीस गेले. धर्मशाळा उभी राहिली. बाबा कीर्तनातून उपदेश करत, मार्ग दाखवत दिवसेंदिवस भक्तांची संख्या वाढत होती. लोक पायी येत, कीर्तन ऐकत, भजन करत आणि धर्मशाळेत मुक्काम करत. कीर्तन भजन करत असताना भक्त तल्लीन होत आणि आपल्या सावळ्या विठ्ठलाची मूर्ती मनोमनी आठवत. आपल्यासमोर आपला देव सतत असावा, त्याला डोळे भरून पाहता यावे असे सर्वांना वाटू लागले. आणि अशातच अचानक एक दिवशी सद्गुरू वासुदेव महाराज कोणासही न सांगता पायी निघाले ते थेट पंढरपुरी. तेथे गेल्यावर Vitthal, रखुमाई सोबत कृष्ण, तुकाराम महाराज यांच्या मूर्त्या घेऊन बाबा पंढरपूरहून पायी निघाले ते थेट बांदा येथे. आणि काय आश्चर्य, बाबांचे भक्तगण अनुयायी बांदा येथे ढोल तासे घेऊन हजर. हे कसे घडले हे बाबांनाही कळेना. केवढा हा साक्षात्कार. मिरवणुकीने zolambe गोपाळपुरी आणले आणि शके 1863 आषाढ शुद्ध द्वितीया 26 जून 1941 या दिवशी योगमार्गाने स्थापना केली. परमपूज्य सद्गुरू वासुदेव महाराज हे जगद्गुरू तुकाराम महाराजांचे अवतार पुरुष आहेत याची प्रचिती सर्वांना येऊ लागली. आपल्या देवाचे रूप पाहता भजन, कीर्तन, प्रबोधन आदी सर्व नित्यनियमाने होऊ लागले. पंढरीचा पांडुरंग हे सारे पाहत होता. आता मात्र देवाला राहावलं नाही. साक्षात आपणच आल्याची साक्ष पटण्यासाठी खुणा दाखवली. खोदकाम केल्यावर सापडलेली हीच ती मनकर्णिका तळी.
ज्यामध्ये आजही महाशिवरात्री दिनी दुधाचे तीर्थ पाहावयास मिळते. आणि याच तळीत सापडलेले श्री विष्णूचे वाहन असणारे हे गरुड पाषाण, पांडुरंगाच्या पादुका, लिंग, गोपद्म, जनीचे पाषाण. पंढरपुरी पांडुरंगाच्या मंदिरासमोर पुंडलिकाचे मंदिर आहे, तद्वत येथेही भक्तांनी उभारलेलं हे पुंडलिकाचे मंदिर. परमपूज्य सद्गुरू वासुदेव महाराजांच्या या अलौकिक भक्ती आणि अध्यात्माच्या जोरावर गोपाळपुरी वसला हरी चंद्रभागे तीरी.
मानवाला मिळालेल्या श्रेष्ठ जन्माचा योग्य प्रकारे उपयोग करून आपण परमेश्वराचे उतराई होऊ शकतो. मिळालेल्या ज्ञानाचा योग्य प्रकारे उपयोग करून बाबांनी भक्ती मार्गाचा प्रसार आणि प्रचार करून जीवन सार्थकी लावले. बाबांसारखे सत्पुरुष सद्गुरू स्वरूपात लाभले. अशा या साक्षात सत्पुरुषाचे जीवनकार्य, जीवन प्रवास 48 वर्षांचा होता. आपल्याला आता बोलवणे येत आहे असे त्यांना मनोमनी वाटू लागले. समाधी घेण्याचा विचार त्यांनी बरोबरीच्यांना सांगितला. सर्व तयारी पूर्ण झाली आणि 31 ऑगस्ट 1948 रोजी अशा या सत्पुरुषाने समाधी घेतली.
कृपा मज करा बालकासी धरा आश्रयासी, बालकासी धरा आश्रयासी, संत माय बाप कृपा मज करा, संत माय बाप कृपा मज करा. गजानना पासी निरोप
बाबांचे जीवनकार्य संपले नाही, ते आपल्या कार्याने आजही आपल्यात आहेत. बाबांचे हे कार्य पुढे नेण्याचे शिवधनुष्य अर्थातच त्यांचे पुत्र वैकुंठवासी ह.भ.प. परमपूज्य सद्गुरू बाळकृष्ण महाराज वझे यांच्याकडे आले. अल्पवयात आलेली ही थोर जबाबदारी सद्गुरू वासुदेव महाराजांच्या कृपेने लीलया पेलली. नित्यनियमाने आषाढी एकादशी, गुरुपौर्णिमा, गुरुद्वादशी, सद्गुरू वासुदेव महाराज पुण्यतिथी आदी कार्यक्रम मोठ्या भक्तिभावाने साजरे होऊ लागले. भक्तांची संख्या लक्षणीय वाढली. भक्तांच्या मदतीने जीर्णोद्धार झाला. महाराष्ट्र, गोवा आदी भागातून बाबांचे अनुयायी एकत्र आले आणि धर्मशाळेचे रूपांतर मंदिरात झाले.
सद्गुरू बाळकृष्ण महाराज वझे यांच्या पाश्चात वर्तमान स्थितीत सद्गुरू वासुदेव उर्फ बाबी महाराज हे या संप्रदायाचे कार्य चालवत आहेत. आजोबा परमपूज्य सद्गुरू वासुदेव महाराजांप्रमाणे आणि कृपेने कीर्तनातून प्रबोधन करत आहेत. वर्तमान काळातही परमपूज्य सद्गुरू वासुदेव बाबा प्रत्येक कार्यक्रमात आपल्यात असतात अशी श्रद्धा आहे. कोणत्याही प्रकारची उणीव राहत नसल्याचे भक्तगण सांगतात. असाच एक प्रसंग सन 2003 मधील. सद्गुरू बाबी महाराज हे मंदिराशेजारी काम करत असताना त्यांच्या पायाला ठेच लागली. असे सलग 3 दिवस घडले. त्या रात्री त्यांना दृष्टांत झाला. त्या जागेची खोदाई केल्यावर गणेश मूर्ती सापडली. हीच ती गणेश मूर्ती जिची स्थापना 23 जून 2003 रोजी पांडुरंग मंदिर समोर केलेली आहे. अशा या पांडुरंग मंदिरात नित्यनियमाने विविध कार्यक्रम होत असतात. आज लाखो भक्तगण आपल्या सावळ्या विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी आषाढी कार्तिकी एकादशीला पायी चालत येतात. आपल्या देवाला डोळे भरून पाहतात, सेवा करतात आणि तृप्त मनाने घरी जातात.
जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय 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 विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल.
भक्तांच्या आणि दानशूर व्यक्तींच्या दानातून या मंदिराचे सुशोभीकरण चालू आहे. त्यासाठी प्रत्येकाने खारीचा वाटा उचलला पाहिजे. बाबांचे हे कार्य आपण निरंतर चालू ठेवले पाहिजे.
समान पाऊले समान पाऊले समान दावा डोळा पाऊले समान दावा डोळा संत माय बाप कृपा मज करा, संत माय बाप कृपा मज करा.
धन्य धन्य ते सद्गुरू वासुदेव महाराज यांनी आपल्या अध्यात्माच्या जोरावर पांडुरंगाला पंढरपूरहून zolambe गोपाळपुरी आणलं. मित्रांनो, तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय.